नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो आहे कोल्हापूरला. कोल्हापूरला इथून आम्ही बसने जाणार आहे आणि तिथून पुढे आम्ही कन्हेरी मठला जाणार आहे. कन्हेरी मठ म्हणजे खूप बघण्यासारखं आहे. आम्ही त्याचे खूप सारे असे ब्लॉग काढले आहे. तर पहिले आम्ही कराडवरून नाश्ता करायला गेलो, कारण आम्ही खरं तर नाश्ता केलाच नव्हता, खूप भूक लागली होती. छान अशी खिचडी घेतली आणि मिक्स मिसळ घेतली, एक वडापाव अगस्त्यला घेतला. इथे खूप सुं छान असा नाश्ता भेटतो आपल्याला गजानन रेस्टॉरंट म्हणून. तिथून आम्ही बस पकडली कराडवरून. कराडवरून आम्ही डायरेक्टली कोल्हापूरला निघालो होतो. कोल्हापूरवरून आपल्याला बस सेवा असते डायरेक्टली कन्हेरी मठपर्यंत, पण आम्हाला खूप उशीर होईल म्हणून आम्ही तिथून डायरेक्टली कोल्हापूरवरून खरं तर रिक्षा करण्याचा आम्ही निर्णय घेतला, कारण आम्हाला खरंच तर उशीर झाला होता आणि सगळं दाखवायचं होतं, व्हिडिओ पण शूट करायची होती. आणि कन्हेरी मठ म्हटल्यानंतर आपले कमीत कमी तीन साडेतीन तास जातात, कारण खूप सुंदर असं मठ आहे. आणि हे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. खूप सारे असे व्हिडिओ काढले आहे. फायनली आम्ही पोहोचलो सिद्धगिरी कन्हेरी मठ कोल्हापूरला. छान अशी कमान मोठी आहे, समोर फडकता असा झेंडाही आपल्याला दिसतो. प्राण्यांच्या आकारामध्ये सुंदर असे गार्डन दिसते आपल्याला. मोर, मोठा असा बैल आणि बैलाचा पाठीमागचा आकार सगळा झाडांचा आहे. आतमध्ये गेल्यानंतर सगळे साधू संत आपल्याला दिसतात. साधू संत हे साधनेला बसले आहेत, तर वरती गोमाताही आपल्याला दिसते. छोटासा धबधबाही तिथे दाखवला आहे आणि या धबधब्याच्या शेजारीच सरस्वती महालक्ष्मी यांचे स्टॅच्यू दाखवले आहे. भेटूया कन्हेरी मठच्या फुल ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.